सत्य समाचार मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबून ऑल सिलेक्ट करा. नमस्कार, सत्य समाचार मराठी न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी असलम रंगरेज. चला पाहूया आजच्या विशेष घडामोडी. चला ऐकूया सत्य समाचार मराठी न्यूज वर मकर संक्रांत निमित्त ज्योतिष गुरु उदय जोशी यांचे मार्गदर्शन, फक्त सत्य समाचार मराठी न्यूज. सत्य समाचार मराठी न्यूज साठी प्रतिनिधी असलम रंगरेज, नाशिक.
नमस्कार. दरवर्षीप्रमाणे चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस मंगळवार या दिवशी मकर संक्रांतीचा सण आहे. सकाळी आठ पंचावन्न ते दुपारी चार पंचावन्न असा कालावधी आहे. बारावं करण, वाहन वाघ आहे आणि उपवाहन आहे घोडा. पूर्वेकडून पश्चिमेकडे चाललेली आहे. वस्त्र पिवळे धारण केलेले आहे. चंदनाचा टिळा कपाळावरती लावलेला आहे आणि वायव्य दिशेला बघत आहे, असं हिचं वर्णन आहे. दरवर्षी यावर्षी संक्रांत अशुभ आहे, वाईट आहे अशी अफवा लोक इतर माध्यमांच्यामधून पसरवतात. तसं काही नाही आहे. संक्रांत शुभ आहे. संक्रांतीच्या दिवशी तीळ, गूळ ह्याचं दान करावं. आंघोळ करताना सकाळी तिळाचं उटणं लावावं अंगाला आणि आपल्या खाण्यामध्ये तीळ, गूळ, तिळाची वडी किंवा लाडू हे असावं. म्हणजे थंडीच्या काळामध्ये शरीरामध्ये उष्णता यावी, उष्ण उष्ण शरीर राहावं म्हणून ह्याचं प्रयोजन केलेलं असतं. तर काही आपण आपले विचारतात की कुठली गोष्ट महाग होईल, काय स्वस्त होईल, असं काही नाही आहे.
समाचार मराठी न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून ऑल सिलेक्ट करा.